तमोगुण वाढल्याने पुढचा जन्म मनुष्याला कोणता भेटतो या संदर्भातली एक ओवी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर 25, ओवी नंबर 296. देव म्हणतात, वाढलिया तमोगुण पश्वादी योनी पावोन, दंश मशक वृक्ष पाषाण योनी संपूर्ण भोगवी. अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की तमोगुण वाढला म्हणजे डास, माशी, झाडे आणि दगड अशा योन्यांमध्ये त्या जीवाला जन्म घ्यावा लागतो, असं देवाने या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. आता त्याच्यातून बऱ्याच गोष्टी सिद्ध होतात की पहिली गोष्ट तर मनुष्याला पुनर्जन्म आहे, या जीवाला पुनर्जन्म आहे. दुसरं, मनुष्य जन्मानंतर नीच योन्यांमध्ये जन्म कशामुळे मिळतो? तमोगुण वाढल्याने. मग हा तमोगुण म्हणजे काय? तमोगुण म्हणजे वाईट प्रवृत्ती, जे देवाला आवडत नाही असे गुण, जसं मांसाहार, त्याच्यानंतर अत्याचार, व्यभिचार, अनाचार, हे सगळे जे आहेत ते तमोगुणाचे लक्षणं आहेत. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन करणं, दुसऱ्यांना फसवणं, खोटं बोलणं, हे सगळे जे गुण आहेत हे तमोगुणाचे लक्षणं आहेत. आणि हे जर वाढलं तर देव म्हणतात की असे जीव म्हणजे असे व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये नीच पशु आदी शब्द वापरले देवानी, पश्वादी, आणि त्यांची उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे नीच योन्यांमध्ये जन्म घेतात आणि त्याच्यापैकी चार उदाहरणं देवाने या ठिकाणी दिलेले आहेत. एक डास, माशी, वृक्ष आणि पाषाण. आपण आपले कर्म नेहमी चांगले ठेवले पाहिजे, जेणेकरून आपला तमोगुण कधी वाढू नये. तमोगुण हा नेहमी कमी करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये तीन गुण आहेत, रज, तम, सत्व. रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. आणि त्यापैकी सत्वगुण म्हणजे चांगले गुण, सत्वगुण म्हणजे देवाला अत्यंत प्रिय असे गुण, ज्याच्यामध्ये दया आहे, क्षमा आहे, निर्मळ अंतःकरण आहे. रजोगुण म्हणजे सांसारिक गोष्टींची जास्त आसक्ती, सांसारिक गोष्टींमध्ये जास्त आवड, म्हणजे प्रपंचामध्ये जास्त, म्हणजे चांगलं खाणं, चांगलं राहणं, बंगले, गाड्या, घोडे, इतके जे वैभव आहे ते रजोगुणाची लक्षणं आहेत. आणि तमोगुण म्हणजे निष्कारण एखाद्याला त्रास देणं, एखाद्याला मारणं, एखाद्याच्यावर अत्याचार करणं, त्याला त्रास देणं, फसवणं, खोटं बोलणं, हे सगळ्या गोष्टी ह्या तमोगुणाची लक्षणं आहेत. आता ही तमोगुणाची लक्षणं वाढल्यानंतर पुनर्जन्म असा मिळतो हे प्रत्येकाने लक्षात घ्यावं आणि आपले कर्म ह्या जन्मात तरी निदान चुकू नये, हीच आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना.